नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण नवरात्री स्पेशल राजगिऱ्याचे लाडू बनवणार आहोत. यासाठी मी इथं एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. एक वाटी राजगिऱ्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता पॅन गरम झाल्यानंतर आपण थोडा थोडा राजगिरा टाकून याच्या लाया करून घेणार आहोत. राजगिऱ्याचे लाडू हे पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. तसेच राजगिऱ्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, पोटॅशियम, लोह, फायबर चांगल्या प्रमाणात असते. त्यासाठी तसेच आता आपण राजगिऱ्याच्या ह्या लाया थोड्या थोड्या करून घेणार आहोत. लाया ह्या आजूबाजूला उडू नये यासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. राजगिऱ्याचा समावेश आपण साधारणतः आपल्या उपवासाच्याच दिवशी आपल्या आहारामध्ये करतो, परंतु आपण उपवासाच्या दिवशीच नाही तर दररोजही आपल्या आहारात राजगिऱ्याचा समावेश करणे आवश्यक असते, फायदेशीर असते. यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांसाठी देखील राजगिऱ्याचे लाडू फायदेशीर ठरतात. आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्या लाया ह्या बनायला सुरुवात झाली आहे. आपल्याला एकदम राजगिरा हा फ्राय पॅनमध्ये टाकून नाही घ्यायचा आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला लाह्या बनवून घ्यायच्या आहे. राजगिऱ्याचे लाडू हे हृदयाच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतात. राजगिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. तसेच जे आपले चांगले कोलेस्ट्रॉल आहे ते संतुलित करते. आता आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. या गुळामध्ये मी पाण्याचा वापर हा अजिबात केलेला नाही आहे. आपल्याला अशाच प्रकारे गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा साजूक तूप यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ते चांगल्या प्रकारे पाक होईपर्यंत परतून घेणार आहे. आपल्या सर्व राजगिऱ्याच्या लाया ह्या बनवून तयार झालेल्या आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला आपला पाक हा व्यवस्थित झाला आहे का नाही यासाठी आपल्याला या पाक आपल्याला पाणीमध्ये टाकून घ्यायचं, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाकाची कडक गोळी होत नाही तोपर्यंत आपल्याला पाक हा बनवून घ्यायचा आहे. जर पाकाची पाण्यामध्ये कडक गोळी झाली तर पाक हा आपला झाला असे आपण समजावे. आता आपला पाक बनवून तयार झालेला आहे. आता आपण याला यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
राजगिऱ्याचे लाडू हे आपल्या हाडांसाठीच देखील खूप महत्त्वाचे असतात, तसेच केसांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. म्हणून आपण नेहमी राजगिऱ्याच्या लाडूचे नेहमी सेवन केले पाहिजे. अशा प्रकारे आपल्या सर्व पाकामध्ये राजगिरा हा आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. राजगिरा पाकामध्ये सर्व मिळून झाल्यानंतर आपल्याला राजगिऱ्याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पटपट लाडू करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर हे कडक बनून जाते. आता आपल्याला आपल्याला आवडेल त्या साईजचे लाडू बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपले लाडू हे बनत आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू हे बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की आपण ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रणाचे लाडू हे बनवून घ्यायचे आहे. लहान मुलांना देखील हे लाडू फार आवडतात, त्यासाठी आपण मुलांसाठी देखील लाडू हे आपण घरात बनवून ठेवू शकतो. अशा प्रकारे आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. धन्यवाद.